अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जीमधून एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. महावितरण कंपनीकडून लावण्यात येत असलेल्या स्मार्ट मीटरला तीव्र विरोध करत पंचायत समितीचे माजी उपसभापती महेश खारोडे यांनी आज शासकीय विश्रामगृहात पत्रकार परिषद घेऊन नागरिकांना स्मार्ट मीटर लावू न देण्याचे आवाहन केले आहे. त्यांच्या या भूमिकेला दर्यापूर मतदारसंघाचे आमदार गजानन लवटे यांनीही पाठिंबा दिला आहे.
अंजनगाव सुर्जी तालुक्यात सध्या महावितरण कंपनीकडून स्मार्ट मीटर बसवण्याची मोहीम वेगाने सुरू आहे. मात्र या मीटरला स्थानिकांकडून जोरदार विरोध होत आहे. पंचायत समितीचे माजी उपसभापती महेश खारोडे यांनी शासकीय विश्रामगृहात पत्रकार परिषद घेऊन नागरिकांना हे स्मार्ट मीटर न लावण्याचं आवाहन केलं आहे. या पत्रकार परिषदेला दर्यापूरचे आमदार गजानन लवटे यांचीही प्रमुख उपस्थिती होती. खारोडे यांच्या मते महावितरण कंपनी ग्राहकांना न विचारता छुप्या पद्धतीने हे मीटर बसवित आहे आणि त्यासाठी सक्ती करीत आहे. यामुळे शहर आणि ग्रामीण भागातील ग्राहकांमध्ये तीव्र नाराजी आहे.
आज संपूर्ण महाराष्ट्रात ग्राहकाची कोणतीही पूर्वसंमती न करता धाकदपट करून स्मार्ट मीटर लावण्याची सक्ती करत आहे. परंतु नुकतेच चॅनलवर आणि विधानसभा चालू आहे सध्या हिवाळी अधिवेशनात मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सांगितलं आहे की स्मार्ट मीटर ग्राहकाच्या लेखी अर्ज असल्याशिवाय लागणार नाही. परंतु अंजनगाव आणि दर्यापूर तालुक्यात कोणत्याच ग्राहकाचा लेखी अर्ज नसताना, संमती नसताना, तक्रार नसताना यांनी रात्री चोर पावलांनी जाऊन धाकदपट करून स्मार्ट मीटर लावले आहे. आणि या स्मार्ट मीटरची किंमत 12,000 आहे आणि याच्यात 900 रुपये केंद्र सरकारचं अनुदान मिळणार आहे, म्हणजे 11,100 त्या ग्राहकांना भूदान मिळणार आहे. ऑलरेडी 800 रुपयाचं डिजिटल मीटर व्यवस्थित चालू असताना हे 12,000चं स्मार्ट मीटर या गोरगरिबांच्या झोपडपट्टीत लावण्यासाठी का गडबड करण्यात येत आहे? हेच जर मीटर लावायचं असेल तर प्रथम तुम्ही शासकीय कार्यालय, शासकीय वसाहत, आमदार, खासदार, मंत्री आणि सर्व गव्हर्नमेंट सर्व्हंटचे कर्मचारी यांच्यावर तुम्ही लावा की ज्याचं इलेक्ट्रिक बिल शासन भरीन. 2 मिनिटातच शासनाला ही योजना समजेल की याच्यात खरोखर ही फायद्याची आहे की तोट्याची आहे.
महावितरणाच्या उपकार्यकारी अभियंत्यांना या संदर्भात निवेदन देण्यात आलं असून महेश खारोडे आणि आमदार गजानन लवटे यांनी अधिकाऱ्यांशी चर्चा करून स्मार्ट मीटरची सक्ती थांबवण्याचे आणि लावलेले मीटर काढून टाकण्याचे आदेश दिले होते. तरीही मीटर लावण्याचं काम जोरात सुरू असल्याचं खारोडे यांनी सांगितलंय. हे स्मार्ट मीटर सुमारे 12,000 रुपयांचे असून ते सामान्य ग्राहकांना परवडणारे नाहीत, अशी त्यांची भूमिका आहे. याच कारणास्तव आमदार गजानन लवटे यांच्या उपस्थितीत खारोडे यांनी पत्रकार परिषद घेऊन नागरिकांना तीव्र जनआंदोलनासाठी तयार राहण्याचं आवाहन केलं आहे.
बिना अनुमति से नहीं लगाए गए, जो भी है उनको जीनस कंपनी को ऑर्डर दिया है. ऑर्डर के उनके कंपनी में जो लोग काम कर रहे हैं वो और उनके ग्राहकों के मीटर बदली कर रहे हैं. तो ऐसे बिना अनुमति से मीटर बदली कर रहे हैं, ऐसा नहीं है.
तो ये आदेश किसके है?
वो
आदेश किसके आदेश से लगाया जाए?
ये हेड ऑफिस के आदेश है ना.
मीटर की जो प्राइस है 12,000 समथिंग ऐसा कुछ है, वो भी वसूल किए जा रहे।
नहीं, मीटर की प्राइस है, ऑनलाइन में भी देखा हमने, 4,500-5,000 तक की प्राइस है, ज़्यादा 11-12 हज़ार की प्राइस नहीं है. और वसूल किए जाने का अभी तक उसमें कुछ आया नहीं है, वसूल नहीं किए जा रहे हैं.
अब तक के तालुके में कितने मीटर बदले आपने?
हो गए 4,500-5,000, 4,500 से 5,000 के आसपास.
उसमें ग्राहकों की अनुमति थी?
ग्राहकों के अनुमति से किसी ने ऐसा नहीं है कि जो बदली करने को बोला है उन्होंने बदली की है.
या पत्रकार परिषदेत महेश खारोडे आणि आमदार गजानन लवटे यांनी महावितरणाला स्मार्ट मीटरची सक्ती थांबविण्याचे आणि लावलेले मीटर काढून टाकण्याचे आदेश दिले आहेत. आता या विरोधात महावितरण काय भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.